Karjat तालुक्यातील शिरसे गावांमधील प्रगतशील शेतकरी विनायक देशमुख यांच्या शेतावरती जाऊन संश- संबोधित धान्य एम डी आर दोन हजार एक या भात पिकाची पाहणी करण्यात आली. त्यावेळी असे लक्षात आले की एम डी आर दोन हजार एक हे भाताचे बियाणे त्यांनी आपल्या शेतीमध्ये पिकवले आहे. या पिकाला कुठल्याही प्रकारे खोडकिडा किंवा रोगाचा प्रादुर्भाव झाला नाही व शेतीमध्ये पीक उत्तमरित्या आलेले दिसून आले. या पिकांचा कालावधी एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवस असून या रोगाचे फुटवे खूप जास्त प्रमाणात होत असतात व ही रोपे खूप मजबूत येतात. अतिशय छान मध्यम बारीक दाणे असल्याने शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरत आहे. तसेच जास्त उत्पादन देणारे भाताचे वाण म्हणून ओळखले जाते. बी पी एच प्रतिरोधक वाण म्हणूनही ओळखले जाते. पानावर येणाऱ्या करपा रोगाकरता प्रतिरोधक भात वाण आहे. अशा या पिकाची लागवड शिरसे तसेच बीड येथील शेतकऱ्यांनी केली असून उत्तम पीक पाहायला मिळत आहे. या पिकाची पाहणी करण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांना व उपस्थितांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व कापणीसाठी विळे वाटप करत शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी हायरिच रिसर्च कंपनीचे प्रतिनिधी गजानन परळकर, आर एस राहुल पवार, किसान क्रांती संघटना रायगड जिल्हाध्यक्ष उत्तम शेळके, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख रामदास माळी, खरेदी विक्री संघटना काशीनाथ ठमके, खरेदी विक्री संचालक विनायक ओकटे, तालुका सल्लागार पंढरीनाथ दाभाडे, साधुराम पाटील, जगन्नाथ पाटील, रायगड जिल्हा संघटन रमाकांत जाधव, उमेश देशमुख, सूत्रसंचालन दीपक देशमुख, अनंता घारे, जनार्दन भोईर, पाठक सर, कुठे सर, रतन कुंभार आणि अनेक प्रगतशील शेतकरी यावेळी उपस्थित होते. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.